Manjiri's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे शेवगा फ्राय. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. उकडलेले शेवग्याचे शेंगा, जिरे, कढीपत्ता, चॉप केलेले आलं लसूण हिरवी मिरची, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, हळद, शेंगदाणा कूट, हिंग. तेलामध्ये जिरे व कढीपत्त्याची फोडणी करा. चॉप केलेलं आलं लसूण हिरवी मिरची घाला. त्यानंतर हिंग घाला. उकडलेले शेवग्याचे शेंगा, शेंगदाणा कूट, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, थोडीशी हळद घाला. चार ते पाच मिनिटं परतून घ्या. उकडलेल्या शेंगांच्या राहिलेल्या पाण्यापासून शेवगा सूप कसं बनवायचं ते आपण मागच्या रेसिपीमध्ये बघितलेलं आहे. बहुगुणी असा हा शेवगा लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आरोग्यासाठी लाभदायक आहे. म्हणून आम्ही या दोन पौष्टिक रेसिपी आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. भाजी किंवा स्नॅक्स म्हणून ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. सर्वांना आवडणारा असा खमंग कुरकुरीत शेवगा फ्राय तयार आहे. मंजिरी रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.